नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे. काल राज्य शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा GR निर्गमित करून पुन्हा लाडकी बहीणचा हप्ता देण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. तर आता हे पैसे कधी मिळणार आणि कोणत्या महिलांना मिळणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ekyc न केलेल्या महिलांसाठी पण आनंदाची बातमी आली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, काल शासनाने GR निर्गमित केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. आणि यामध्ये खाली महत्त्वाचा मुद्दा पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी तीनशे पंच्याण्णव पॉईंट पंचवीस कोटी इतक्या निधीला शासन मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या महिलांना काही कारणास्तव डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नव्हता त्यांना ते पैसे देण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना मुदतीपूर्वी आपली ekyc करता आली नाही त्यांना सुद्धा डिसेंबर महिन्याचे पैसे देण्यासाठी हा निधी मंजूर करून शासन मान्यता देण्यात आली आहे. तर आता ज्या महिलांनी ekyc केलेली नाही त्यांना सुद्धा पैसे मिळणार आहेत आणि ज्या महिलांना काही कारणास्तव पैसे मिळालेले नव्हते त्यांना पण आता हे पैसे मिळणार आहेत. तेव्हा हा होता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वपूर्ण असा GR. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.